चौधरवाडी मैदानाचा गट क्रमांक 31 पळाला. या गटात आपशिंगीचा चित्रे आणि उर्मिताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आपला पळताना दिसले आणि या गटात सुरुवातीला लढत झाली, परंतु जसजशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा अर्जुनने आणि आपशिंगेच्या चित्राने सुट्टा असा निकाल घेतला आहे. तुफान असा स्पीड लागला आहे आणि मित्रांनो बघताय गाडीने खुला असा गटपास केला आहे. आज या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा, पिस्टन, त्याच्यानंतर रायफल 81 81, सिकंदर 81 81, चिमण्या, आबांचा पाखरे असे मातब्बर नंदी गटपात झाले. तसेच बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बलमा हिंद केसरी जोड अंगापूर मैदानामध्ये गटपात झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील सेमीच्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येणार आहेत, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच आज मथुर आपल्याला दिसणार नाही, परंतु अर्जुन दिसणार आहे. धन्यवाद.